हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे मुरमुरेचे लाडू. त्यासाठी आपण साहित्य घेतले आहे, मुरमुरे घेतले आहे, साजूक तूप घेतलं आहे आणि मी काळा गूळ वापरला आहे, लहान मुलांसाठी चांगला असतो. पॅन गरम करायला आपण ठेवूया. पॅन व्यवस्थित गरम करून घेतल्यावरती त्यामध्ये आपण मुरमुरे टाकून घेऊया. मुरमुरे टाकून झाल्यावरती ते आपल्याला व्यवस्थित मंद गॅसवर आपल्याला ते चारी बाजूने परतून घ्यायचे आहेत. गॅस जर तुम्ही फास्ट ठेवलात तर मुरमुरे आपले करपूसुद्धा शकतात. त्याच्यासाठी आपल्याला मंद आचेवरती आपल्याला मुरमुरे चांगले चारी बाजूने आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की ते अलगद ते मुरमुरे तुटत आहेत, म्हणजे व्यवस्थित भाजून आपले झालेत. कारण आता पावसाचा सीझन आहे, मुरमुरे नरमसुद्धा होतात, त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मी एका प्लेटमध्ये मुरमुरे काढून घेते. परत मी पॅन ठेवते. पॅनमध्ये मी साजूक तूप टाकते. तूप छानपैकी मेल्ट झालं ना तर आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तूप चांगलं वितळून घेऊया आपण आधी. त्यानंतर मी त्याच्यामध्ये काळा गूळ टाकला आहे. गूळ व्यवस्थित आपल्याला कमी गॅसवरती आपल्याला तो व्यवस्थित मेल्ट चांगला करून घ्यायचा आहे. मी आधी गूळ हा किसून घेतला आहे कारण की तो लगेच वितळू शकतो. हे बघ, गूळ आपला चांगला वितळला आहे. मी काळा गूळ वापरते कारण मग लहान मुलांसाठी इवन आपल्या मोठ्यांसाठी सुद्धा काळा गूळ खूप चांगला असतो. आता आपला पाक हळूहळू तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता वरती कसा थोडा थोडा फेस येत आहे, याचा अर्थ आपला पाक हा रेडी होत आहे. हे बघा, आपला पाक पूर्ण रेडी झाला आहे. आता मी एका वाटीमध्ये गूळ टाकून बघत आहे. जर आपला चांगला व्यवस्थित गोळा झाला तर समजायचा आपला पाक रेडी आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता चांगला गोळा झाला गुळाचा, आपला पाक रेडी आहे. आता आपल्याला ह्यामध्ये झटपट गॅस बंद करून आपल्याला याच्यामध्ये आपल्याला मुरमुरे ॲड करायचे आहेत आणि आपल्याला ही कृती आपल्याला पटापट करायची आहे. गूळ आपला गरमच आहे, त्यामध्ये मुरमुरे टाकून आपल्याला ते पटापट मिक्स करायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करायचं आहे की पूर्ण ते मुरमुरेला गूळ लागला पाहिजे तो. हे पाहू शकता तुम्ही मी किती पटापट करते. आणि मी गॅस बंद केला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे पूर्ण आपल्याला. आणि मिश्रण आपलं गरम असतानाच आपल्याला लाडू करायचे आहेत. जर मिश्रण आपलं थंड झालं तर लाडू होणार नाही आहेत त्याचे. तुम्हाला कशा प्रकारचे लाडू पाहिजेत, छोटे पाहिजेत किंवा मोठे पाहिजे ते तुम्ही करू शकता. आणि हे आपल्याला गरम ह्याच्यावरच करायचे आहेत. मी बघा कसा केला लाडू, ह्या साईजचा केला आहे, कारण लहान मुलांना छोटे छोटे लाडू आवडतात म्हणून छोट्या साईजचे मी केलेत. मुलांच्या टिफिनला कधी स्नॅक्स तुम्ही असं खायला देऊ शकता मुलांना, हेल्दी पण आहे आणि मुलांसाठी खूप चांगलं पौष्टिक असं आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते. खूप गरम आहे, माझा हात खूप भाजत होता, पण आपल्याला लाडू हे पटापट करायचे आहेत. जर मिश्रण आपलं थंड झालं तर पुन्हा थोडंसं गरम करायचं गॅसवर, मंद गॅसवरती पुन्हा लाडू पटापट आपल्याला करायचे आहेत. हे बघा तुम्ही मी कशा पद्धतीने लाडू केलेत ते. हे बघा आपले लाडू रेडी झालेत आणि खूप कुरकुरीत लागतात खायला. विहानला विचारूया कसे झालेत लाडू.
विहान, तुझं फेवरेट कुरमुरेचे लाडू. विहान टेस्ट कर बेटा, कसं झालंय? मस्त. आवडले तुला? Okay, thank you.